मुलांनो, आज आपण एक बोधकथा पाहणार आहोत, ज्या बोधकथेचं नाव आहे आटली माया गोठले प्रेम. लातूर जिल्ह्यामध्ये घडलेला हा प्रसंग आहे, पेपरला वाचलेली बातमी आहे, परंतु बोध घेण्यासारखं आहे. डॉक्टर साहेब खूप प्रसिद्ध असे बालरोग तज्ञ होते. त्यांनी आपल्या मुलाला मुलीला पण मुलाला एम डी बनवलं, मुलगी सुद्धा एक स्त्री रोग तज्ञ झाली आणि मुलगा आणि मुलगी दोघेही अमेरिकेमध्ये स्थित झाले. त्यांचा असणारा जावई असेल, सून असेल, हे पण सगळे डॉक्टर्स होते आणि हे सगळे राहायला अमेरिकेमध्ये होते. उतार वयामध्ये डॉक्टर साहेबांच्या पत्नीचं निधन झालं. निधन झाल्यानंतर डॉक्टर साहेबांनी मुलाला फोन केला, गावकऱ्यांनी मुलांना फोन केला की असं असं तुमच्या आईचं निधन झालेलं आहे. त्यांनी त्यावेळी सांगितलं आमच्याकडे वेळ नाहीये. असं म्हटल्यानंतर गावकऱ्यांनी आणि डॉक्टर साहेबांनी जड अंतकरणाने साहेबांच्या पत्नीचा अंत्यविधी उरकून घेतला. नंतर एकाकी पडल्यानंतर डॉक्टर साहेब वृद्धाश्रमामध्ये राहायला आले. त्या ठिकाणी त्यांनी चार वर्षाचा काळ व्यतीत केला आणि आता काल परवा डॉक्टर साहेबांचं पण निधन झालं. या निधनानंतर त्या आश्रम चालकाने मुलांना कॉन्टॅक्ट केला, मुलाशी संपर्क केला आणि सांगितलं की तुमच्या वडिलांचं असं असं निधन झालेलं आहे. त्यावेळी सुद्धा अमेरिकेमध्ये स्थित असणाऱ्या साहेबांच्या मुलांना जो रिप्लाय दिला की आमचं काही येणं होणार नाही, आमचं शेड्यूल खूप बिझी आहे, आमचा कसलाही आक्षेप नाही, तुम्ही त्यांचा अंत्यविधी बिनधास्तपणे उरकून घ्या. असं म्हटल्यानंतर आश्रमामध्ये असणारे त्यांचे सगळे जोडीदार, आश्रम चालक यांनी साहेबांना जड अंतःकरणाने निरोप दिला, त्यांचा अंत्यविधी उरकून घेतला. ही घटना मनाला सुन्न करण्यासारखी आहे. शेवटी मनामध्ये विचार येतो, कोणी नाही रे कोणाचं, हुशारी आणि धन काय कामाचं, शेवटी एकट्यालाच जावं लागतं. समाज अशा वाईट परिस्थितीमधून जात आहे मित्रांनो. मुलांना एवढं शिकून सवरून जर मुलं जन्मदात्याच्या अंत्यविधीला हजर राहणार नसतील तर असा दुर्दैवी पिता किंवा असं दुर्दैवी मरण कुठल्याही पित्याच्या नशिबी येऊ नये. मुलांनो, या कथेमधून हाच बोध घ्यायचा आहे की शिकून सुशिक्षित होण्यापेक्षा अडाणी राहून सुसंस्कृत झालेलं कधीही चांगलं. अरे जी मुलं आपल्या जन्मदात्याची, ज्यांनी आपल्याला लहानपणापासून तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्यांनी आपली काळजी घेतली आणि ज्यावेळी त्यांची काळजी घेण्याची वेळ येते त्यावेळेस आपण त्यांना असं वाऱ्यावर सोडतो, हे बरं नाही. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक मुलांना अशी विनंती आहे माझी की आई वडिलांना शेवटच्या उतार वयामध्ये खूप प्रेम द्या आणि या माता पित्यांना, या माता पित्यांची सेवा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. धन्यवाद.